गेल्याच आठवड्यात आपल्या देशातली युट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक झाली आणि एकच खळबळ माजली आता याच ज्योतीचं पहलगाम कनेक्शन सुद्धा समोर आलंय जानेवारी महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच ज्योती ही पहलगामला गेली होती त्यामुळे ज्योतीचा पहलगामचा दौरा आणि बावीस एप्रिलला दहशतवाद्यांनी पहलगामवरती केलेला हल्ला याचं काही कनेक्शन आहे का या बाबींचा सध्या तपास सुरू आहे त्यातच ज्योतीनं चीनलाही भेट दिल्याची आंखें के नवी माहिती ऊंचे डाटा लिए। तो और... यूट्यूबर ज्योति मल्होत्रा वीडियो ब्लॉगर मनुष्य उड़क जाती। मैं हूं आज अमृतसर गोल्डन टेंपल के पास। Oh my god, नीचे है सब घर। तीनों अत्ता परेंता अनेक ठिकाने जाऊँ वीडियो ब्लॉगिंग के बद्रीनाथ मंदिर के ठीक नीचे यहाँ पे तप्त कुंड है संवादाची चांगली शैली आणि सुंदर चेहरा असल्यानं तिला लाखो फॉलोअर्स मिळाले मात्र याच निरागस आणि सुंदर चेहऱ्या मागे अनेक रहस्य दडली ज्योतीचे कारनामे हॉलिवूडच्या स्पाय सिनेमाच्या स्टोरी पेक्षा कमी नाहीये व्हिडिओ ब्लॉगरच्या नावाखाली ज्योती पाकिस्तानसाठी गरगिरी करत होती लोकाનો બલાવ એટલે કે આટલી સગવડ યાદ પેદા કરો એટના ગ્રાન્ડ વેલકમ ઓર એટના અરેન્જમેન્ટ દેખી બહુત મજા આવી જ્યોતિ આતા પરેંત તબબલ 3 વેળા પાકિસ્તાન જવાનું આવી છે વેલકમ ટુ પાકિસ્તાન રેલ શશત્રિકાલ સલામ નમસ્તે પાકિસ્તાની ફ્રેન્ડ અને વિશેષપણે જ્યોતિલા होय तेच पाकिस्तान जिथल्या दहशतवाद्यांनी बावीस एप्रिल रोजी पहलगाव हल्ला करून सव्वीस हिंदू पर्यटकांची हत्या केली होती पंचवीस जानेवारीला ज्योती मल्होत्रानं भेट दिली होती जो बनवता विंटर वंडरलँड वंदनवाडी व्हॅली कोक्सप्लोर करो त्यामुळे पहेलगाम मध्ये रेकी करून ज्योतीने तिथली संवेदनशील माहिती आय एस आय ला पुरवली होती का माहिती आधारे हल्ला कर तपास नॉन गेटा डिक्लेयर कर दिया गया ड्यूरिंग डायरेक्ट एक्सेस विद एनी वेरी इंपॉर्टेंट डायरेक्ट एक्सेस नहीं था उसके पास किसी मिलिट्री या डिफेंस के इन्फॉर्मेशन को लेकर जो हमें इस, इस चेज पर कही उसने उसको दिया है बट डेफिनेटली शी वॉज इन टच विद ज्योतीने पहलगाम मध्ये रेकी करून तिथली माहिती जर आय एस ला दिली असेल तर पैशांसाठी ज्योतीनं देशाच्या सुरक्षेला का याचा तपास करत असताना अनेक खुलासे झाले पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयातील कर्मचारी न ज्योतीला हनीट्रॅप मध्ये अडकवलं होत आणि दानिश हा उच्चायुक्तालयातील कर्मचारी असला तरी तो पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटना आयएसआयशी कनेक्ट होता पाकिस्तानातील अनेक आयएस एजंटच्या संपर्कात होती हेही आता उघड झालं इतकंच नाही तर आता ज्योती चीनमध्ये जाऊन आल्याची माहिती समोर आली आहे पण त्याआधी ज्योतीचे व्हिडिओ ब्लॉग पाहून तिच्यावर कुणालाही शंका आली नाही मात्र पाकिस्तानात जाऊन ज्योतीनं पाकिस्तानला प्रमोट करणारे ब्लॉक केले इतकंच नाही तर ती पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील अधिकारी दानिशच्या कायम संपर्कात होती ही सगळी माहिती हाती लागल्यानंतर ज्योतीवरचा संशय अधिक बळावला ज्योती पाकिस्तानसाठी हिरगिरी करत असल्याची माहिती उघड झाली अनेका सुंदर चेहऱ्यामागे दडलेल्या हेराचा पर्दाफाश झाला ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत